नमस्कार मंडळी, aartis recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच मधल्या वेळेत भूक लागली की स्नॅक्स खायला फार आवडतं, पण भूक लागलेली असल्यावर मग आपल्याला समोर जे दिसेल ते आपण आवडीने खातो. मग ते पॅकेटचे चिप्स असेल, नमकीन असेल, काहीही. पण ते टाळण्यासाठी आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्त असा खमंग खुसखुशीत स्नॅक्स बनवतोय, जो एकदा बनवला की महिनाभर छान टिकतो. आकारच याचा इतका सुंदर असतो की लहान मुलं तो आकार पाहूनच परत परत खायला मागतात. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम इथे आपली रोजची कणिक मळण्याचं एखादं भांडं किंवा ताट घ्यायचं, घरातली कुठली एखादी वाटी सेट करायची आणि सर्व साहित्य एकाच वाटीने मोजायचं. तर इथे आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतोय. रोजच्या चपात्या करण्याचं जे पीठ असतं तेच पीठ आहे. पीठ वाटीमध्ये भरताना दाबून वगैरे भरायचं नाही, नॉर्मल वरचेवरच भरायचं. दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा ओवा असा हातावर चुरून यामध्ये घालायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर लहान चमच्याने मोजून पाव चमचा इतकी हळद घालायची आहे रंगासाठी, दोन तीन चिमूट इतकीच ही हळद आहे. आता त्यानंतर मोहनसाठी आपल्याला सारख्याच वाटीने पाव वाटी साजूक तूप घालायचं आहे. पाव वाटी वन फोर्थ वाटी. तर साजूक तूप रूम टेम्परेचरचं असावं, फ्रीजमध्ये ठेवलेलं घट्ट किंवा गरम केलेलं नको. रूम टेम्परेचरचं तूप घ्यायचं. तुमचं तूप जर खूपच घट्ट असेल तर तुम्ही त्याला थोडंसं गरम करा, हलकंसं गार झालं की मग मोजून घ्या. दोन वाटी गव्हाच्या पिठाला फक्त पाव वाटी तुपाचं मोहन लावायचं. तुपाचं मोहन लावल्याने तयार होणारा नाश्ता अगदी खुसखुशीत होतो बिस्किटांसारखा. आता पीठ आणि तूप व्यवस्थित एकजीव केलं, मोहन लागलं की पिठाचा रंग हलकासा बदलतो. त्याची मूठ वळून बघायची, व्यवस्थित मूठ ला-, वळली जाते म्हणजेच आपलं मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. त्यानंतर आता थोडं थोडंसं साधं पाणी घालून घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडं थोडं घाला, कारण जास्त पाण्याची गरज पडत नाही. आणि पीठ अगदी घट्ट मळायचं, पीठ अजिबात सैलसर ठेवायचं नाही. नेहमीच्या पुऱ्यांचं पीठ असतं ना त्यापेक्षाही थोडंसं घट्टसर ठेवायचं. पीठ जर सैलसर झालं तर तयार होणारा नाश्ता खुसखुशीत न होता तुमचा नरम पडू शकतो. पीठ व्यवस्थित घट्टसर मळून घेतलेलं आहे. दहा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. पीठ आपलं मुरतोय तोपर्यंत स्नॅक्सच्या वरतून घालण्यासाठी एक चटपटीत मसाला करूया. तर लहान चमच्याने मोजून एक चमचा पिठी साखर, एक चमचा चाट मसाला, पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर जी फक्त रंगाची असते आणि पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे तुम्हाला जर वाटत असेल की घरात खूप लहान मुलं आहे आणि आम्हाला रंगासाठी सुद्धा लाल तिखट नको आहे तर नाही घातलं तरीही चालेल. आणि यामध्ये फक्त दोन चिमूट इतकं मीठ घालायचं आहे. मस्त असं चटपटीत मसाला तयार झाला.
इथे आपलं स्नॅक्सचं पीठसुद्धा एक दहा मिनटं मुरलेलं आहे. गव्हाचं पीठ आहे, मुरल्यानंतर थोडंसं सैलसर होतं म्हणून सुरुवातीलाच घट्ट मळायचं. एकदा याला मळून एकसारखं करून घेऊया आणि यामधून एक मोठा गोळा काढून घ्यायचा. गोळा रेग्युलर चपात्या असतात ना, दोन चपात्या होईल इतका एकच गोळा काढायचा, कारण आपल्याला यापासून लाटली जाणारी चपाती मध्यम जाडीची ठेवायची आहे. गोळा एकसारखा करून घ्यायचा आणि मध्यम जाडीची चपाती लाटून घ्यायची. ही चपाती लाटताना सुकं गव्हाचं पीठ किंवा तेल लावायची गरज पडत नाही, कारण आपण पीठ व्यवस्थित मळलेलं असतं, ते व्यवस्थित लाटलं जातं, अजिबात चिकटत वगैरे नाही. उलटून पलटून दोन्ही बाजूने मध्यम जाडीची चपाती लाटायची. चपाती खूप जास्तही जाड ठेवायची नाही, खूप जाड झाली तर नाश्ता आतपर्यंत व्यवस्थित तळला जाणार नाही आणि कच्चा राहू शकतो किंवा नरम पडू शकतो. उदाहरण म्हणून सांगू का, एकावर एक दोन पुऱ्या ठेवल्यावर कितपत जाडी होईल तितक्या जाडीची ही चपाती ठेवायची. आता आपल्याला याचे स्नॅक्स कट करून घ्यायचे. तर घरातल्या कुठल्याही एखाद्या लहान बाटलीचं झाकण घ्यायचं आणि एक गोल कट करून घ्यायचा. एक गोल कापला ना तो काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती हाफ मून सर्कल आपल्याला करू कापून घ्यायचे आहे या पद्धतीने, म्हणजे अर्धवर्तुळ तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच आहे, अगदी याच पद्धतीने. बाटलीचं झाकण कुठलंही घेऊ शकतात. हा नाश्ता तुम्हाला किती लहान किंवा किती मोठ्या आकारात कापायचा आहे त्यानुसार. मुलांच्या औषधाच्या बाटल्या असतात ना, त्याचं झाकण घेतलं तरीही चालेल. एकदा आपण कापायला लागलो ना, अगदी भरभर हे कापून होतात. तर एका चपातीचे मी हे सगळे हाफमून सर्कल कट करून घेतले. यांना काजू नमक पारे म्हणतात, कारण थोडाफार याचा आकार काजूसारखा असतो, दिसायला अगदी सुंदर आहे. आता आपण यांना तळून घेऊया. तेल मी गरम करून घेतलंय. असे झाऱ्यावर ठेवून घ्यायचे म्हणजे तेलात सोडणं आपल्याला सोपं होतं, एक एक सोडत बसण्याची गरज पडत नाही. तेल इथे व्यवस्थित गरम झालंय. एक काजू नमक पारे यामध्ये घालून बघायचा आणि घातल्यानंतर भरपूर बबल्स येतात, पण पटकन असा वरती येत नाहीये. इतपत व्यवस्थित तेल गरम असावं. तेल खूप धूर येईल इतकंही गरम नसावं आणि अगदीच गारसुद्धा नको. चांगलं असं मध्यम गरम तेलामध्ये हे काजू नमक पारे घालायचे किंवा तुम्ही याला काजू खारी शंकरपाळीसुद्धा म्हणू शकता. आणि तेलात घातल्यानंतर मंद आचेवरती आपल्याला यांना तळायचे आहे. तर थोडेसे तळू लागले की तुम्ही हलकासा गॅस वाढवू शकतात आणि मंद ते मध्यम आचेवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. जसे जसे हे तळले जातात यांचा आकारसुद्धा असा फुलू लागतो. मध्ये मध्ये झाऱ्याने हलवत राहा म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखे तळले जातील. तर आता इथे मस्त सोनेरी होईपर्यंत आपण तळून घेऊया. तर एक बॅच तळण्यासाठी साधारण तीन ते चार मिनिटं लागतात. अजिबात घाई करायची नाही, नाहीतर मग हे गार झाल्यानंतर नरम पडतील. तर व्यवस्थित आपण तळून घेतलेले आहे. छान असं सोनेरी रंग आलेला आहे. झाऱ्यावर तेल निथळून घ्यायचं आणि लगेच एखाद्या बोलमध्ये काढायचं आणि तयार केलेल्या मसाल्यातला थोडासा मसाला यामध्ये घालायचा, साधारण अर्धा चमचा किंवा पाव चमचा इतका, जसं तुम्हाला चटपटीत हवंय तसं. गरम गरम असतानाच मसाला घाला म्हणजे मसाला व्यवस्थित चिकटला जातो. आता पुढच्या पिठाचेही आपण असेच लाटून घेऊया. तर एक बॅच कढईमध्ये तळते तोपर्यंत आपले दुसरे लाटून कट करून सुद्धा होतात.
तर मी या पद्धतीने करत होते, तळतसुद्धा होते आणि इथे लाटतही होते. मध्ये मध्ये झाऱ्याने तळत असलेले काजू नमक पारे हलवून घ्यायचे आणि इकडे आपले खाली लाटूनही होतात, अजिबात वेळ लागत नाही. आता तर मुलांना सुट्ट्यासुद्धा लागणार आहे, तर या कामामध्ये तुम्ही मुलांचीही मदत घेऊ शकता, त्यांनाही फार मजा येते. एक बॅच तळून झाली तोपर्यंत खाली लाटूनसुद्धा झाले. गरम गरम काढले की लगेच मसाला घालायचा, एकजीव करायचा आणि बाजूला गार होण्यासाठी ठेवायचे आणि उरलेले असेच मी तळून घेतलेले आहे. तर इथे आपले मस्त काजूच्या आकाराची खारी शंकरपाळी किंवा काजू नमक पारे तयार आहे. आवाज तुम्ही ऐकू शकतात, अगदी बिस्किटांसारखी खुसखुशीत झालेली आहे. वयोवृद्ध आजीबाबासुद्धा खाऊ शकतात, लहान मुलं खाऊ शकतात. मधल्या वेळेत खाण्यासाठी छान आहे. अजिबात सोडा वगैरे वापरलेला नाही, मैदा नाही. हवाबंद डब्यामध्ये ठेवले की एक महिना छान टिकतात, चटपटीत आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अशाच चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला